मित्रांनो, आजपासून तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण तांत्रिक अभ्यासक्रमाअंतर्गत कोणकोणत्या कोर्सेसचा समावेश केला जातो आणि या कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात SAMARTH ONLINE यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला जर दहावीनंतर किंवा बारावीनंतर डिप्लोमा ॲडमिशन घ्यायची असेल टेक्निकल कोर्सेस अंतर्गत, तर तुम्हाला दहावीनंतर कोणकोणते तुम्हाला पर्याय उपलब्ध आहे आणि बारावीनंतर कोणकोणते कोर्सेसचे पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर दहावीनंतर तुम्हाला डिप्लोमा करायचा असेल तर यामध्ये तुम्ही इंजिनिअरिंग किंवा पॉलिटेक्निक हे करू शकता, यासाठी ॲडमिशन घेऊ शकता. आणि दुसरा आहे नंतर दुसरा आहे diploma in travels and tourism, अशा पद्धतीचे दोन डिप्लोमासाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता टेक्निकल कोर्सेस अंतर्गत. त्यानंतर तुम्हाला बारावीनंतर जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल डिप्लोमासाठी तर यामध्ये कोणकोणते कोर्सेस पर्याय आहे तुमच्यासमोर, तर बारावीनंतर तुम्हाला डी एस सी आहे, म्हणजे direct second year polytechnic diploma admission, direct second इयरला सुद्धा तुम्हाला घेता येईल. Diploma in pharmacy, diploma in फार्मसीसाठी सुद्धा तुम्हाला ॲडमिशन घेता येते. त्यानंतर तिसरा आहे diploma in hotel management, hotel मॅनेजमेंटसाठी सुद्धा तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस अंतर्गत तुम्हाला इथे जे आहे ते कोर्सेसला ॲडमिशन घेता येते. तुम्ही चौथा आहे डिप्लोमा इन सरफेस कोटिंग नावाचा इथे डिप्लोमा आहे एक. अशा पद्धतीने मित्रांनो बारावीनंतर चार प्रकारच्या डिप्लोमाला तुम्हाला ॲडमिशन घेता येते आणि दहावीनंतर तुम्हाला दोन प्रकारचे डिप्लोमा आहे टेक्निकल कोर्सेस अंतर्गत, तर याला तुम्हाला ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होता येते. तर अशा पद्धतीने हे दहावी आणि बारावीच्या बेसिसवरती कोणकोणते कोर्सेस उपलब्ध आहे त्याबद्दलची आपण माहिती पाहिलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत ॲडमिशन प्रोसेससाठी, तर ते आता या ठिकाणी आपण जे काही अनुक्रमांकानुसार पाहूया. तर यामध्ये एक नंबर आहे कास्ट सर्टिफिकेट. तुम्ही रिझर्वेशनमधून तुम्हाला O B C, S C, S T या कॅटेगरीमधून तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे महत्त्वाचं प्रमाणपत्र आहे, हे तुम्हाला काढून ठेवायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट स्वतः काढायचं असेल तर स्वतः काढू शकता. व्हिडिओ बनवलेले आहे घरबसल्या कशा पद्धतीने सर्टिफिकेटसाठी अप्लाय करावं लागते. जर नसेल जमत तर तुम्ही जवळच्या आपल्या सरकारी सेवा केंद्र इथून सुद्धा डॉक्युमेंटसाठी अप्लाय करू शकता. दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र. तर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा एक महत्त्वाचं सर्टिफिकेट आहे. तुम्ही जर इथे जे आहे FIRST YR किंवा सेकंड इयरला तुम्ही जर इथे FIRST YR किंवा सेकंड इयरला ॲडमिशन घेणार असाल रिझर्व्ह कॅटेगरीमधून तर तुमच्याकडे तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ते काढून ठेवली पाहिजे. वर्गीय उमेदवारांसाठी जे आहे तिथे एक महिन्याचा कालावधी बऱ्याच वेळा दिला जातो आणि त्यानंतर सुद्धा दिली तरी चालेल, परंतु कास्ट सर्टिफिकेट हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचं आहे एस सी आणि एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी सोडून बाकीच्यांना जे काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. क्रिमिनल सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढलं जाते याचा सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे. यामध्ये O B C, V J N T आणि एस एस बी सी इत्यादी काही कॅटेगरीतील विद्यार्थी किंवा एस सी बी सी कॅटेगरीचे जरी मराठा विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची आवश्यकता लागणार आहे. फक्त एस टी आणि एस सी या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता राहणार नाही. नंतर पुढचं आहे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट.
नॅशनॅलिटी सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला काढून घ्यायचं आहे. ते सुद्धा कसं काढायचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला ही सर्वांना हे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा नॅशनॅलिटी सर्टिफिकेट लागणार आहे आणि रिझर्वेशनमधून तुम्ही फॉर्म भरत असाल त्यांच्या अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हे लागणार आहे. म्हणजे थोडक्यात तर सर्व विद्यार्थ्यांसाठी नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे बंधनकारक आहे. त्यानंतर पुढचं आहे डोमेसिल सर्टिफिकेट. आता यामध्ये बरेच जण नॅशनॅलिटी, एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसिल सर्टिफिकेट एकत्र काढतात, तर तुम्ही एकत्र सुद्धा काढू शकता. तुम्हाला नॅशनॅलिटी सर्ट, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल नॅशनॅलिटी सर्टिफिकेट वेगळं काढा आणि एज अँड डोमेसिल सर्टिफिकेट हे वेगळं काढा. याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. जर एकत्र काढलं तरी काढा, परंतु वेगळं काढलं तर बरं राहील. या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तयार ठेवायचा आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तयार ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जे टी एफ डब्ल्यू एसचा लाभ घेता येईल. त्यानंतर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये ई डब्ल्यू एस अंतर्गत तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल टेन पर्सेंट जागेचा, तर तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट सुद्धा काढून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. तर डिफेन्स अंतर्गत तुम्ही फॉर्म भरत असाल कॅटेगरीमधून डिफेन्सच्या, तुम्हाला त्याचं सुद्धा सर्टिफिकेट तयार ठेवायचं आहे. त्या पद्धतीचे हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते जे की तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी तुम्हाला जर इथे ॲडमिशन घ्यायची असेल तर हे डॉक्युमेंट तुम्हाला महत्त्वाचे होते. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि कोणकोणते कोर्सेसला तुम्हाला ॲडमिशन घेता येते आणि जे जे प्रकारची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ॲडमिशनचे फॉर्म नेमकं कशा पद्धतीने, रजिस्ट्रेशनचे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. या संदर्भात काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.